आज दिनांक 22 जुलै 2025 आम्ही समस्त तांदळवाडी, सारोळा, पिंपळवाडी व पारागावचे शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणास बसण्याचे निवेदन देण्यासाठी. जे आम्ही गेल्या महिन्यामध्ये 25 जून ते 2 जुलैपर्यंत जे उपोषण केलं होतं, त्याच्यामध्ये आमची कुठलीही मागणी पूर्ण न झाल्या कारणास्तव आम्ही परत आता येत्या 28 जुलैपासनं परत जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे आमरण उपोषणास बसत आहोत. हे उपोषण आमचे पवनचक्कीच्या अन्यायाविरोधात असेल.
काय मागण्या आहेत सुजय?
याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा असतील, जे पवनचक्कीच्या लोकांनी जे गोरगरीब शेतकऱ्यांवर अन्याय केलेला आहे, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट केलेली आहे, मोठा तो मोठा आणि छोटा तो छोटा, ज्या पद्धतीनं त्यांना मोबदल्यामध्ये डिफरन्स म्हणजे भेदाभेद केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही उपोषणाचा आज लढा उभा केलेला आहे. याच्यामध्ये असा विषय झाला आहे की गरीब शेतकऱ्यांना 2000 रुपये मीटरप्रमाणे तर श्रीमंत शेतकऱ्यांना 22,000 रुपये मीटरप्रमाणे दर देण्यात आला आहे. याच्यामुळे आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे सर्व शेतकऱ्यांना जे जास्तीत जास्त मोबदला म्हणजेच 22,000चा मोबदला दिला आहे, त्या मोबदल्याप्रमाणे आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा. अन्यथा आम्ही आमरण उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत 28 जुलैपासून आमरण उपोषणासाठी कलेक्टर ऑफिससमोर बसणार आहे.
मी मधुकांत चौधरी. आम्ही 28/7/2025पासून तांदुळवाडी, पारा, सारोळा या ठिकाणची लोक जिल्हाधिकारी कार्यालय Dharashiv इथं उपोषणाला बसणार आहोत. तर आमच्या अशा मागण्या आहेत की सर्वांना समान मोबदला भेटला पाहिजे, एकाला कमी आणि एकाला जास्त. तर टावरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही लोकांना 5 लाखापासून 35 लाखापासून भेटला आहे. ही तफावत का? हे गरिबी म्हणून तफावत आहे का नेमकी कशामुळे तफावत आहे? आणि मीटरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही शेतकऱ्याला 2000 रुपये मीटरपासून 35,000 रुपये मीटरपर्यंत, नेमकी ही तफावत कशामुळे? ह्यासाठी आम्ही 28 तारखेला उपोषणाला बसायलो.
मधून आलो आहे सगळे. जे टावर लाईन चालू आहे, पवनचक्कीचे टावर लाईनचे जे काम चालू आहे, त्याच्यामध्ये जे आमच्यावर अन्याय झाला त्याच्यासाठी आलेलो आहे आम्ही. 8 दिवस उपोषण तांदुळवाडीचे शेतकरी.
पहिला नंबर आहे, एक नंबर. किती झाली? काय करा,
सोबत बसा की मला मागं.
मी असा बसतो. आमचे डॉक्टर गेलं तर गेलं.